Prakasha येथे आज जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महसूल विभाग अंतर्गत मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराअंतर्गत आज विविध दाखल्यांचे वाटप शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व समाधान शिबिर Prakasha, तालुका शहादा येथील सर्वोदय विद्यामंदिर विद्यालयात घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शहादा तहसीलदार दीपक गिरासे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिप माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, संस्थेचे संचालक दिलीप चौधरी, प्राचार्य एस एस पाटील होते. प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी अध्यक्ष भाषण करताना तहसीलदार दीपक गिरासे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना सांगितले की मोबाईलपासून लांब राहा, अभ्यासाकडे लक्ष द्या. छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व समाधान शिबिर अभियानांतर्गत विविध प्रमाणपत्रांचे वाटप करण्यासाठी आज शिबिर ठेवण्यात आले आहे. तसेच आजच्या शिबिरामध्ये आरोग्य, ग्रामपंचायत, महिला व बालकल्याण विभाग, पशुवैद्यकीय, कृषी विभाग, आरोग्य या विभागामार्फत कॅम्प लावण्यात आले आहेत व आपणास विविध योजनांची माहिती देणार आहेत असे त्यांनी सांगितले. त्यानंतर विविध दाखले व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. त्यात उत्पन्नाचा दाखला, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत मयत खातेदार यांचे वारस लावणेबाबत प्रमाणपत्र, संजय गांधी योजना, मंजूर लाभार्थी प्रमाणपत्र वाटप, रेशन कार्ड वाटप, नवीन मतदार कार्ड वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडल अधिकारी गोपाल पाटील, सूत्रसंचालन नरेंद्र गुरव तर आभार Prakasha तलाठी डी एम चौधरी यांनी मानलेत. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.